ओके. सो प्रदीप दादा, की पसायदान आणि याच्याबद्दल तुमचे अनेक विचार आहेत, पण त्यातलं तुम्हाला जो आता मनात जो वाटत असेल की तुम्हाला ते त्यांचे शब्द ऐकले की तुम्हाला ते व्याकरणात गेल्यासारखं वाटतं, म्हणजे भाषेची गोडी, अशा अर्थानं तुम्हाला आता तुम्ही सांगत होतात अमृतातेंही पैजा जिंके, त्याच्याबद्दल सांगा.
हां. गंमत अशी आहे ना, की आपण शब्दाचा अर्थ, प्रत्येक शब्दाचा अर्थ लागला पाहिजे असं मनात मला फार वाटत राहतं आणि त्याचा प्रयत्न होत राहतो मनात आपोआप. तर त्याच्यात माझा मराठाचि बोलु कौतुके, तर मराठा बोल काय आहे हे मला कळायला नाही. मग कोणातरी ज्ञानी माणसाकडून मराठा म्हणजे मराठीतला या अर्थाने झालं ते ते समजलं.
हां,
बोलू कवतिके म्हणजे कौतुकापोटी या अर्थी झाला.
बरोबर. हां,
पण परी अमृतातेही पैजा जिंके, तर हे पैजा जिंके काय कळाय मला कळत नव्हतं.
पैजा
नंतर एके दिवशी असा अचानक बोध झाला, अरे सप्तमीचे प्रत्यय काय असतात मराठीत, त इ आ.
तो ई आ
तर गायी आल्या घरा, घरा असतं ना ते घरात नाही आ आहे प्रत्यय, तसाच हा पैजा जिंके हा आ प्रत्यय लागून पैजेत मी ती अमृताशी पण जिंकेल इतकी चांगली अक्षरे रस, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन असं त्यांनी लिहिलंय.
रसिके मेळवीन.
बरं, ऐसी अक्षरेच्या पुढची गंमत बघा, ऐसी अक्षरे रसिके, आता रसिके हे रसिक अक्षरे हे विशेषण आहे, पण मग ते त्यांनी खास संस्कृतच्या धर्तीने, संस्कृतमध्ये कसं असतं की जे विशेष्याचं जे रूप असतं विभक्तीचं तेच विशेषणाला दिले जातं, तसंच यांनी इथे केलेलं आहे.
हां,
अक्षरे अनेकवचनी आहेत तर मग रसिकलाही त्यांनी अनेकवचनी केलेलं आहे, रसिके, ऐसी अक्षरे रसिके मिळविना.
म्हणून रसिके केलं.
अशा प्रकारे माझं लक्ष ह्या पैजा अक्षरे रसिके याच्याकडे जास्त जातं.
त्याचा पण त्याचा अर्थ काय, सिंपल अर्थ काय ह्याचा?
अशी रसपूर्ण अक्षरे मी आता तुमच्या पुढे तयार करीन की अशा रसपूर्ण अक्षरांमध्ये मी जे काय सांगायचंय ते सांगेन.
तयार करेन. आणि पैजाचा त्यातला संदर्भ काय त्याच्यात म्हणजे
अमृतातेही पैजा जिंके म्हणजे अमृतालाही पैजेवर जिंकेल इतकी ही अशी जी, जी भाषा आहे ती जी जे माझं कवन आहे ते अमृताहूनही गोड होईल याची मला खात्री आहे.
कोण जी लिहिणारे? हां, बरोबर.
हा त्यांचा आत्मविश्वास, जबरदस्त आत्मविश्वास ज्ञानेश्वरांचा माझ्या मते दोन गोष्टींमुळे, एकतर निवृत्तीनाथांची कृपा आणि दुसरं आतून झालेली अनुभूती.
हां,
बस.
अगदी बरोबर. छान.